मला असं वाटतं की मी असा रोल कधीच केलेला नाही आहे आणि मला असं वाटतं की सिरियलच्या इतिहासामध्ये सुद्धा असा रोल कोणी केलेला आहे असं मला वाटत नाही. एक वेगळं टिपिकल तो सासूसून ड्रामा नाही आहे, किचन ड्रामा नाही आहे, आणखीन एक वेगळं पात्र, वेगळा गेटअप. आणखीन मी चॅनलची आणखीन प्लस प्रोडक्शन हाऊसची खूप त्यांना मी श्रेय देऊ इच्छिते की त्यांनी कनकदत्ताच्या लुकवरती फार मेहनत घेतलेली आहे. आमचे मेकअप आर्टिस्ट प्रदीप दादा यांनीही तो भयंकर अत्यंत सुंदर तो गेटअप केलेला आहे आणि मी स्वतःच्या स्वतःवरच खुश होते की मला स्वतःच असं खूप एन्जॉय करायला आवडली ही भूमिका. आणि एक वेगळा असा एक वेगळं काहीतरी, ठीक आहे, म्हणजे थोडंसं निगेटिव्ह आहे पण तरीसुद्धा अशा भूमिका करायला सुद्धा मजा येते. म्हणजे मी थोडंसं पुढे जाऊन असं सांगेन की आपण जेव्हा एका आध्यात्मिक गोष्टींमध्ये चालत असतो, वाटचाल करत असतो आणि अशा प्रकारची भूमिका येते तेव्हा एक कॉन्ट्रास्ट आपल्या आयुष्यामध्ये येतो की अरे आपण आहोत एक आणि आपण एक वेगळं काहीतरी करतोय. हे एक चॅलेंज आहे माझ्यासाठी सुद्धा की आपण असा विचार कधी करत नाही, एवढ्या एवढ्या वाईट ह्याच्यावर जाऊन आपण कधी विचार करत नाही, एवढा स्वार्थी आणि एवढी चेटकीण हा जो आपण म्हणतो तो आहे नाही आपल्याला माहीत नाही, पण एक मनोरंजनाच्या माध्यमातून आम्ही तो एक सादर करतो आहे आणि मला खूप मजा येते, खूप खूप छान.
वा.